भागामध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मीचा वाढदिवस असतो आणि त्यासाठी खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं, खास करून या श्रीनिवास यांनी. आणि त्यामुळे आता ते डेकोरेशन बघून लक्ष्मी खूप जास्त खुश होते, कारण तिच्यासाठी हा खूप जास्त आनंदाचा क्षण असतो आणि तो अनुभवायला तिला तितकीच मजा येत असते. आणि लहान मुलांप्रमाणे डोक्यावर टोपी, त्यासोबत खूप छान असं हे डेकोरेशन, बलून्स लावलेले आणि त्यानंतर समोर सजावट केलेला हा केक. हा केक आता लक्ष्मीकडनं श्रीनिवास कापून घेतात. त्यांचा त्यांचा हा रूममध्ये हा वाढदिवस साजरा होत असतो. मुलांना याबद्दल काहीच माहिती नसतं. आता हे सगळेजण म्हणजेच दोघंजणं मिळून हा वाढदिवस साजरा करतात. लक्ष्मीला श्रीनिवास केकही भरवतात आणि त्यामुळे आता लक्ष्मी खूप जास्त खुश असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता अचानकपणे जाग आलेली असते श्रीनिवास यांना, पण त्याआधीच ना लक्ष्मी उठलेली असते आणि लक्ष्मीने आता बाहेर सगळी तयारी करून ठेवलेली असते. नेहमीप्रमाणेच उठून ती देवपूजा वगैरे करत असते. जरी तिचा वाढदिवस असला तरी तिचा नित्यक्रम जो रोजचा आहे तो सुरूच असतो. आणि तेवढ्यातच ना आता आतमधून आवाज येत असतो, लक्ष्मी लक्ष्मी. त्यावर आता लक्ष्मी म्हणत असते की हो हो येते मी, थांबा. आणि असं बोलूनच आता ती मात्र आतमध्ये जायला निघते. आणि जेव्हा ती आता आतमध्ये जायला निघते ना तेव्हा मात्र आता त्यांना सवय असते की पहाटे आधी लक्ष्मीचा चेहरा बघायचा. जेव्हा लक्ष्मी समोर येईल तेव्हाच ते आता आपले डोळे उघडतात आणि इकडे तिकडे पाहू लागतात. आणि त्यावेळेला आता लक्ष्मी जेव्हा त्यांच्या हाताला हात लावते तेव्हा आता ते लक्ष्मीकडे डोळे उघडून पाहतात. आणि जेव्हा ते लक्ष्मीकडे डोळे उघडून पाहतात ना तेव्हा आता लक्ष्मी त्यांना म्हणत असते ही नेहमीची सवय झाली आहे. आणि त्यावर ते म्हणतात की अगं बायको, तुझा चेहरा बघितल्याशिवाय माझी सकाळ ही चांगली जातच नाही, हे तुलाही माहिती आहे. आणि असं बोलूनच ना ते आता लक्ष्मीचा हात हातात धरतात. लक्ष्मीला म्हणतात की हे नेहमीचंच झालेलं आहे. आणि त्यावेळेला मात्र आता लक्ष्मी त्यांना म्हणत असते की अहो, तुमचा चेहरा आणि आपली ही सकाळ ही नेहमी अशीच असते, पण उगाच आहे ना मला आज मस्का लावायला जाऊ नका, कारण मला माहिती आहे तुम्ही माझ्याभोवती हे जे काही गोल गोल फिरताय ना त्यावरून मी समजते की तुम्हाला मॉर्निंग वॉकला जायचं नाही आहे, पण मी तुमचं काही ऐकणार नाही आहे, तुम्हाला मॉर्निंग वॉकला जावंच लागेल असं देखील आता ती म्हणू लागते. आणि जेव्हा हे सगळं ती बोलते ना तेव्हा श्रीनिवास गपचूपपणे मॉर्निंग वॉकला जायला तयार होतात, पण ते नेहमीप्रमाणेच ना रोमॅन्टिक होत असतात आणि ते लक्ष्मीला जवळ घेत असतात.
लक्ष्मी म्हणते की तुम्ही आता वयाने मोठे झालात तरीसुद्धा तुमच्यातला तो रोमांस काही कमी झालेला नाही आहे, म्हणजे तीच एनर्जी आणि सगळं काही तसंच. आता लक्ष्मी बोलत असते तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मी बाहेर देवासमोर हात जोडत असते, कारण तिचा वाढदिवस असतो आणि आजच्या वाढदिवसा दिवशी तिला एकदमच छान प्रसन्न वाटत असतं. दुसरीकडे आता गुलाबाची फुलं घेऊन वीणाही आलेली असते आणि वीणा आता गुलाबाची फुलं हातात देऊन लक्ष्मीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. लक्ष्मी आता तिचे आभार मानू लागते, कारण लक्ष्मीसाठी आजचा दिवस हा खूपच महत्त्वाचा होता, कारण नेहमीप्रमाणेच तिच्या आज आनंदच आनंद होता, पण फक्त एकाच गोष्टीची कमी होती की तिची असणारी जानू. जानू नव्हती म्हणूनच तिला आता खूप जास्त खायला उठत होतं घर, कारण जानू जेव्हा असायची ना तेव्हा नेहमीच हा वाढदिवस ना लक्ष्मीचा कमी आणि जानूचा जास्त वाटायचा. त्यामुळे आज वाढदिवसाच्या दिवशी त्यांना मात्र घर पूर्णपणे खायला आलेलं असतं. लक्ष्मी आता आलेली असते आजींकडे आणि आजींकडे येऊन ती बसते आणि म्हणते की दरवर्षी तुम्ही माझ्या वाढदिवसाला मला शंभर रुपये भेट देता, हे मी कधीही विसरले नाही आहे आणि यानंतरही मी कधी विसरणार नाही, पण यावेळेला तुम्ही मला ते शंभर रुपये द्यायला बऱ्या नाही आहेत, पण तुम्ही जेव्हा बऱ्या व्हाल ना तेव्हा तर मी तुमच्याकडनं ते शंभर रुपये घेतल्याशिवाय शांत बसणार नाही आहे, असं देखील आता लक्ष्मी आजींना बोलत असते. आणि त्याच वेळेला आता आजींना लक्ष्मी हे सुद्धा म्हणत असते की तुम्हाला तर माहिती आहे ना जानू कशी वाढदिवसा दिवशी मजा करायची, पण आज जानू नाही आहे ना तर घर नुसतं ना कसंच तरी वाटतंय, असं देखील आता लक्ष्मी बोलत असते. त्याच वेळेला आता ती आजींना म्हणत असते की तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा बरं, कारण तुम्ही बऱ्या झालात ना की तो आनंद पुन्हा घरात येईल. आणि आता मी ठरवले की जास्त असं रडत बसायचं नाही, कारण जास्त जर मी रडत बसले तर पुन्हा या गोष्टीचा त्रास होईल आणि त्या सगळ्या जुन्या आठवणी, त्यापेक्षा ना मी या सगळ्यातून का होईना थोडंफार लांब राहायचाच प्रयत्न करते, असं देखील आता इकडे लक्ष्मी हे आजीला बोलत असते. आणि त्याच वेळेला मी आईंना म्हणत असते की मला खरं तर ना जेव्हापासनं मी या घरात आले ना तेव्हापासून तुम्ही नेहमीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलात, माझी एक आई म्हणून. कधीच तुम्ही मला एक सून म्हणून आणि तुम्ही आपलं नातं हे सासू म्हणून कधीच नव्हतं, असं देखील आता ती म्हणत असते. दुसरीकडे विश्वाने दोन कपांमध्ये कॉफी घेतलेली असते आणि ती कॉफी घेऊन तो चाललेला असतो. तर ललिताला असं वाटतं की विश्वाने सईसाठी आणि त्याच्यासाठी कॉफी केलेली आहे. मग आता ते त्याला हे सुद्धा म्हणते की साखरपुडा झाल्यापासना वा रे बा, म्हणजे बरेच बदल झालेत म्हणायला हरकत नाही. एक नवरा म्हणून मोठी जबाबदारी घेतोयस, तर हाताना हा सईकडे न जाता हा चक्क त्या जानूकडे गेलेला असतो आणि जानूला जाऊन तो बोलत असतो की हे घे कॉफी. तर जानू जेव्हा विश्वाला समोर पाहते तेव्हा तिच्या समोरच ना जयंत येऊन उभा राहतो. म्हणजे तिला जयंतचा भास विश्वामध्ये होऊ लागतो. मग ती विचार करते की हा जयंत आहे आणि म्हणून ती डोळे मोठे करून बघत असते. ती विश्वाला म्हणत असते की विश्वा, तू इथे काय करतोयस आणि कोणी बघितलं तर? तर विश्वा थोडा नाराज होतो आणि जानूला म्हणत असतो की जानू, तू अशी का वागतेस ग? पहिल्याची माझी जानू अशी नव्हती, ती एकदम खंबीर होती. मी काल पण बघितलं तुला, तुझा जो अवतार होता, तुझं जे काही लगेच फेस रिडिंग वेगळं चेंज झालं ते मला बिलकुलही आवडलं नाही. कारण माझी पहिल्याची जानू ना एकदम डॅशिंग होती, पण ती जानू काही मला आता पाहायला मिळत नाही आहे. नेमके बदल एवढे झाले तरी कसे एवढे जानूमध्ये, असं देखील आता तो म्हणत असतो. त्याच वेळेला आता जानू विचार करते आणि विश्वाला आतमध्ये बोलवते. विश्वाला ती म्हणत असते की मला कळतंय माझ्यामध्ये झालेले बदल हे तुला जाणवतायत, पण मी तरी काय करणार, मला असं सगळं वागायला लागतं. मला माहिती आहे हे सगळं ना तू त्या जयंतमुळे वागतेस ना, म्हणजे तुझ्यात हे जे सगळे बदल झालेत त्या जयंतमुळे झालेत, त्यामुळेच तुझ्यामध्ये एवढे बदल घडून आलेत. त्या माणसाला तर ना मी असं सहजासहजी सोडणार नाही आहे, तो एकदमच हलकट माणूस आहे. त्याच वेळेला विश्वा, तू माझ्यासाठी काही करू शकतोस का? अगं जानू, तू फक्त आवाज कर, तुझ्यासाठी मी काय करायचं आहे, तुझ्यासाठी ना मी काही करायला तयार आहे, सांग ना काय करायचं आहे, असं देखील आता विश्वा हा जानूला विचारतो. त्याच वेळेला विश्वाला जानू सांगत असते की आज ना आईचा साठावा वाढदिवस आहे, म्हणजेच ना मला नेहमीच असं वाटायचं की आईचा जेव्हा साठावा वाढदिवस असेल ना तेव्हा आईला खूप छान असं सरप्राईज द्यायचं. म्हणजे आईचा वाढदिवस मला नेहमीच वाटायचा की छान एकदम मस्त असा साजरा व्हायला हवा, आपण ना मला तो कधीच करता आला नाही, पण यावर्षी आईचा साठावा वाढदिवस आहे तर मला असं वाटतं मस्त अशी थीम ठेवावी, म्हणजे कसं जुने सॉंग्स आणि त्यावर सगळे कुटुंब नाचतायत आणि आईला दिलेलं सरप्राईज हेच माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज असेल. आणि मला असं वाटतं ना की हे सगळं खरं तर ना आईसाठी करावं, पण आता या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही आहेत, त्यामुळेच ना माझा जीव नुसता वर खाली होतोय, असं देखील आता जानू विश्वाला सांगत असते. विश्वा म्हणतो इतकंच ना, चल तुझ्या या मित्राने तुझी ही इच्छा पूर्ण केली समज, म्हणजे खरंच का, ती म्हणत असते. त्यावर आता विश्वाला ती सांगू लागते की म्हणजे तू काय करणार आहेस नेमकं. त्यावर विश्वा तिला सांगतो की तुझी इच्छा आहे ना की लक्ष्मी काकूंचा वाढदिवस साजरा करायचा, तुझ्या इच्छेप्रमाणे तो वाढदिवस तसाच साजरा होईल, मग तर झालं ना. आणि त्या वाढदिवसाला मी तुलासुद्धा सोबत घेऊन जाईन, कारण तुलासुद्धा त्या सगळ्यांचे चेहरे आनंदमय पाहायचे असतीलच ना. देखील विश्वा आता जानूला बोलतो. त्यावर जानू देखील खूप जास्त खुश असते आणि ती म्हणत असते की हो हो. तर इकडे मात्र आता ललिता ही सईला चिडवत असते.
काय गं सई, काय चाललंय? मग आज नवऱ्याने कॉफी दिलीये, मग तुला गोडच लागत असेल बरोबर ना? असं बोलून ना ती आता तिला चिडवत असते. काय काय बोलतेस तू? मला कोणी कॉफी दिली? अगं मला माहिती आहे विश्वाने तुला कॉफी बनवून दिली आहे ना, म्हणूनच. अगं नाही, ही कॉफी माझी मी बनवून घेतली आहे, मला कोणीही कॉफी वगैरे बनवून दिली नाही आहे, असं आता ललिताला सई सांगू लागते. मग त्याने तर मगाशी दोन कप कॉफी केली होती, मग ती कॉफी तो कोणाला घेऊन गेला असेल हा प्रश्न ललिताच्या डोक्यामध्ये येऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जानूच्या फोटोसमोरच आता जयंत उभा असतो आणि तो आता म्हणत असतो की जानू, मी तुझा बराच शोध घ्यायचा प्रयत्न करतोय, पण तू मला कुठेही सापडत नाहीयेस. नेमकं काय आहे मला कळत नाहीये. म्हणजे मला आधी असं वाटलं होतं की तू विश्वाच्या घरी असशील, विश्वाच्या घरावर सुद्धा मी लक्ष ठेवून आहे, पण तू तिथेही नाहीयेस, मग तू नेमकी कुठे असशील असा विचारच तो करत असतो. पण मला ना असं वाटत होतं की ते घरात जे जेवण, कॉफी आणि या सगळ्या गोष्टीवर ना मला असं वाटत होतं की तू विश्वाच्या घरी असशील, पण तू विश्वाच्या घरी तरी जाशील कशी, कारण तुला तुझं घर जास्त जवळचं आहे ना. मग मला असं वाटतं की तू ना तिथेच गेली असशील, असाही विचार ना आता मात्र तो करत असतो. मग आता या घराकडे आपण व्यवस्थित लक्ष द्यायला हवं असं देखील डोक्यामध्ये आता सुरू असतं. म्हणूनच आता जयंत ठरवतो की लक्ष्मी आणि त्यांच्या घरात नेमकं काय चाललं आहे हे सुद्धा जाणून घ्यायला हवं. म्हणूनच तो आता लक्ष्मीच्या फोनवर फोन करतो. नेमके श्रीनिवास कॉल रिसीव्ह करतात आणि ते फोन उचलताना म्हणतात की नक्कीच जयंतने वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला कॉल केला असेल. आणि ज्यावेळेला कॉल रिसीव्ह केला जातो ना तेव्हा आता जयंतला कळतं की लक्ष्मीचा वाढदिवस आहे. लक्ष्मीला वाढदिवसाच्या शुभेच्छा जयंत देतो. त्याच वेळेला आता लक्ष्मी म्हणत असते की आज वाढदिवस आहे, काही नाही स्पेशल. मुद्दामून जयंत विचारतो की आज काही स्पेशल आहे का? नाही, काही नाही, दरवर्षीप्रमाणे यांनी फक्त आज सुट्टी घेतली, बाकी विशेष असं काही नाही. मग आता जयंत फोन ठेवतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं श्रीनिवास आणि लक्ष्मी हे बोलत असतात. तर श्रीनिवास यांनी लक्ष्मीसाठी खूप सुंदर असं रात्रीचं प्लॅनिंग केलेलं असतं, ते म्हणजे तिला डिनर डेटवर घेऊन जायचं. आणि म्हणूनच ना आता श्रीनिवासांना तेवढ्यातच एका गॅरेजमधून फोन आलेला असतो आणि गॅरेजमधून त्याला अर्जंटमध्ये बोलवलं जातं. म्हणजेच आता गॅरेजमधून सांगितलं जातं की तुम्ही प्लीज आत्ताच्या आता येऊ शकताय का, कारण गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला आहे आणि जर गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्याल ना तर बरं होईल, कारण आम्हा लोकांना कोणालाच जमत नाही आहे. तर श्रीनिवास टाळत असतात, पण आता त्यांना मात्र लक्ष्मी सांगत असते की कामाच्या बाबतीत हयगय मला बिलकुलही चालणार नाही, तुम्ही एक काम करा, पटकन जा आणि मग लवकर या, मग तर झालं ना, असं बोलून आता लक्ष्मी त्यांना समजावू लागते. मग लक्ष्मीचंही ते ऐकतात आणि ते मात्र आता तिकडनं जायला निघतात.
तर जेव्हा आता ते तिकडनं जातात ना तेव्हा लक्ष्मी त्यांना बाय बोलते आणि निरोप देते. तर दुसरीकडे मात्र आता जयंतच्या डोक्यात विचार सुरू असतात. तो म्हणत असतो की काही झालं ना तरी आता मला घराकडे ना विशेष लक्ष तर द्यावंच लागेल. आणि त्याला आता असं वाटत असतं की जानू जी आहे ती नक्कीच घरातही असू शकते. त्याला ना आता जानूचे ते शब्द आठवतात. जानूने जयंतला सुद्धा सांगितलेलं होतं की मला ना वाढदिवस अशा पद्धतीने धूमधडाक्यात साजरा करायचा आहे आणि याबद्दल जेव्हा सांगितलेलं असतं ना तेव्हा मात्र आता जयंत विचार करतो आणि म्हणतो की जानू, तुला जसा वाढदिवस हवा होता ना तसाच वाढदिवस मी आईचा साजरा करणार आहे. तू सांगितलेल्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आहे असं देखील आता तो म्हणत असतो. आणि दुसरीकडे मात्र आता सकाळ झालेली असते म्हणून भावना सिद्धूला उठवायचा प्रयत्न करते. तर सिद्धूच्या अंगावर भावना पडते. तर सिद्धू ही भावनाला म्हणतो की अशी जर सकाळ झाली ना तर खरंच खूप बरं वाटतं, म्हणजे एकदम हॅप्पी हॅप्पी वाटतं, काहीच वाटत नाही बघ, बरं वाटलं हां जरा आजची सकाळ. मग आता भावना म्हणत असते की उठा आवरा, तुमच्यासाठी चहा आणून ठेवलाय, आंघोळ करा बरं पटकन. आता तो म्हणत असतो की एवढ्या सकाळी सकाळी जर सुंदर बायको समोर असेल तर आंघोळीचं काय आणि या थंडीत आंघोळ करायची म्हणजे, आणि पटकन ना तो आंघोळ करूनही येतो. आणि त्याच वेळेला आता पुन्हा एकदा भावनाने चहा गरम करून आणलेला असतो आणि भावना त्याला म्हणत असते की हा घ्या, हा चहा पुन्हा गरम करून आणलाय, घ्या बसा आणि निवांत पिया असं देखील आता म्हटलं जातं. आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की जरा हळू ना, ती भावना सिद्धूच्या हातावर हळूवार फुंकर देखील घालतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना आता सिद्धूसोबत बोलत असते. तर सिद्धूच्या लक्षात असतं की आज काकूंचा वाढदिवस आहे, मग आज लक्ष्मी काकूंचा वाढदिवस आहे, तर नेमकी काय काय तयारी करायची आहे, काही ठरवलं आहेस का? अरेच्छा, तुम्हाला कसं माहिती आज आईचा वाढदिवस आहे? अगं लक्ष्मी काकूचा वाढदिवस आहे, मी कसा काय विसरू शकतो असं बोलून आता ती लोकांना प्लॅनिंग करत असतात, कारण वाढदिवस तर करायला हवा आणि आईचा साठावा वाढदिवस आहे, साठावी वाढदिवसाची पार्टी तर धूमधडाक्यात करायची असं देखील आता सिद्धूचं ठरलेलं असतं. तेवढ्यातच ना भावनाचा फोन वाजतो. भावनाचा फोन वाजल्याबरोबर आता सिद्धू भावनाचा फोन उचलतो, कारण विश्वाने कॉल केलेला असतो. विश्वाला असं वाटत असतं की लवकरात लवकर आहे ना आपण छान असा वाढदिवस साजरा करायचा आणि जानूने त्याला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात ना त्या गोष्टी आता भावनाला सांगायच्या असतात. म्हणूनच तो बोलत असतो की प्लीज आपण बाहेर भेटायचं का, प्लीज चालणार आहे का? तर त्याच वेळेला हो चालेल ना, आपण बाहेर भेटूया. तो फोनवर ना काही सांगत नाही की नेमकं बोलायचं काय आहे ते. मग आता लगेचच सिद्धू फोन ठेवतो. दुसरीकडे श्रीनिवास आता गॅरेजवर येऊन पोचलेले असतात आणि त्यांना एक लेटर ना आणून दिलं जातं. मग ते लेटर पाहिल्यानंतर खूप मोठा धक्काच ना श्रीनिवासांसाठी असतो, कारण त्या लेटरमध्ये दुसरं तिसरं काही नाही तर चित्रगुप्त साहेबांबद्दलच लिहिलेलं असतं. तुम्ही इतके दिवस ज्या चित्रगुप्त साहेबांना शोधत आहात ना, ते चित्रगुप्त साहेब आता जिवंत नाहीत तर ते मेलेले आहेत आणि जर तुम्हाला त्यांना भेटायचं असेल ना तर खाली दिलेल्या पत्त्यावर या असं देखील आता सांगितलं जातं. जेव्हा या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात ना तेव्हा मात्र खूप मोठा धक्काच ना श्रीनिवास यांना बसलेला असतो. त्यांच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे आणि म्हणूनच ते जायला निघतात. दुसरीकडे चहाच्या टपरीवर सिद्धू, भावना आणि विश्वा भेटलेले असतात. तर जानूने जे काही प्लॅनिंग सांगितलेलं असतं ना ते सगळं प्लॅनिंग सि भावनाला विश्वा सांगू लागतो आणि जेव्हा हे सगळं प्लॅनिंग इथे मात्र भावना ऐकते तेव्हा ती म्हणते की खरंच ना आमची जानू म्हणजे ग्रेट आहे आणि जानूने ज्या काही गोष्टी सांगितल्यात ना त्या अजूनही तू लक्षात ठेवल्यास, म्हणजे याच टपरीवर तिने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या असं देखील आता तो बोलत असतो. मंगलताईला सुद्धा आपण या वाढदिवसाला बोलवूया असं भावना सिद्धूला म्हणते. सिद्धू म्हणतो की चालेल ना, काय हरकत आहे, बोलवूया. आणि त्याच वेळेला आपण जयंतला सुद्धा बोलवायला हवं. तर दुसरीकडे मात्र विश्वा म्हणतो की जयंतला कशाला? त्यावर मात्र भावना म्हणते की नाही यार, आम्हाला जयंतला तर बोलवावंच लागणार आहे, कारण असं कसं चालेल त्याला जर बोलवलं नाही तर, कारण तो सुद्धा आमच्या फॅमिलीचा पार्ट आहे ना. पण जानू कुठे आहे? जानू तर नाही आहे ना. जानू नसली म्हणून काय झालं, अरे तो आमच्या फॅमिलीचा पार्ट आहे, त्यामुळे त्याला तर आम्हाला बोलवावंच लागेल. यार सॉरी यार, असं नको बोलूस तू. मग आता जयंतलाही लोक फोन लावणार तर काय, जयंतचाच आता भावनाला कॉल आलेला असतो. मग आता जयंतचाच भावनाला कॉल आलाय म्हटल्यावर आता भावना लगेचच कॉल रिसीव्ह करते आणि ती म्हणते की जयंत आताच तुला आम्ही कॉल करणार होतो. तर जयंत म्हणत असतो की भावनाताई, तू आणि सिद्धिराज लवकरात लवकर माझ्या घरी या ना. का, काय झालं आहे? अरे आम्हाला ना लक्ष्मी काकूंचा वाढदिवस साजरा करायचा आहे असं आता जयंत बोलणार तितक्यातच सिद्धूने जयंतकडनं फोन खेचून घेतलेला असतो. आम्ही तुझ्याकडे नाही तर तूच इथे आमच्या घरी गाडे पाटलांच्या घरी येणार आहेस, कारण ठरलंय आमचं वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचं आणि त्याची तयारी सुरूही केली आहे असं देखील आता बोललं जातं. मग कसली तयारी आणि काय करताय तुम्ही लोक? आणि दोघांनी प्लॅनिंग केलंही? त्यावर आता भावना सांगत असते की आम्ही दोघांनीच नाही, आम्ही तिघांनी मिळून प्लॅनिंग केले, विश्वाससुद्धा आमच्या सोबत आहे. हे ऐकल्यानंतर मात्र जयंतचं डोकं फिरतं. दुसरीकडे आता पाहायला मिळतं श्रीनिवास त्या पत्त्यावर जाऊन पोचलेले असतात ज्या पत्त्याचा ॲड्रेस त्यांना त्या लेटरमध्ये दिलेला असतो. त्या ॲड्रेसवर जेव्हा आता ते येऊन पोचतात ना तेव्हा मात्र आता इकडे तिकडे ते पाहत असतात आणि त्यांना ती रिकामी जागा दिसते. मग त्यांच्या लक्षात येतं या रिकाम्या जागेवर आपण खोदून बघायचं का, आणि म्हणूनच शहाणपणा करून ते पोलिसांना आधी न सांगता ती जागा स्वतःच खोदून काढतात. म्हणजे काय तर आता स्वतःहूनच जाऊन एखाद्या प्रोग्राममध्ये अडकून घ्यायचं ना, तसला प्रकार हा श्रीनिवास यांनी केलेला आहे. ते लेटर आलं, ते लेटर घेऊन जर ते पोलीस स्टेशनला तेव्हाच गेले असते तर हा सगळा प्रसंग उद्भवलाच नसता. आता स्वतःचा शानपणा करत श्रीनिवास तिथे जाऊन पोचलेले असतात. तिथे त्यांना ती डेड बॉडी दिसते. मुळात मला हा प्रश्न पडलेला आहे, गेला महिनाभर हे प्रकरण दाखवत आहे, मग डेड बॉडी महिनाभर जर जमिनीत पुरलेली असेल ती ओळखण्याच्या सुद्धा मनस्थितीत नसेलच ना. मग या डेड बॉडीला ओळखण्यावरून ह्यांनी कसा काय ह्या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावलेला असतो. ती डेड बॉडी पार काळी निळी पडलेली असते. ते घड्याळ आणि हे सगळं जेव्हा त्यांना दिसतं तेव्हा मात्र श्रीनिवास घाबरतात आणि तेव्हाच मात्र आता श्रीनिवासांना भीती वाटू लागते. मग ते पोलिसांना कॉल आणि हे सगळं काही काही गरज नव्हती हे सगळं प्रकरण एवढं उघड करायची. त्यांनी जर स्वतःहून आधीच पोलीस स्टेशनला जर जाऊन बोलली असते ना तर हा मोठा एवढा प्रसंग घडलाच नसता. पण ते स्वतःहून जाऊन ते जमीन पोखरून त्यातून डेड बॉडी त्यांनी स्वतःहून काढली, कारण ती डेड बॉडी त्यांनी स्वतःच पुरून ठेवलेली होती. त्यांना संशय येत होता, सो त्यांनी हे सगळं बाहेर काढलं. त्यानंतर त्यांना असं वाटत असतं की आज लक्ष्मीचा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी हे काय होतंय, पण हे पोलिसांनासुद्धा इन्फो करायला हवं आणि म्हणूनच आता ते या सगळ्याबद्दल पोलिसांना सांगायचं ठरवतात. तर दुसरीकडे मात्र आता जेव्हा ते पोलिसांना कॉल करत असतात तेव्हा मात्र आता पोलीसही लगेच तिथे यायला निघतात. दुसरीकडे आता एक गोष्ट पाहायला मिळते ती म्हणजे जयंतला ना आता विश्वा या वाढदिवसाला येणार आहे आणि त्याने जे काही मनापासून ठरवलं आहे त्या गोष्टीच ना या ज जयंतला पटत नसतात आणि त्यामुळे जयंत ना आता थोडीफार का होईना भावना सिद्धूसोबत वाट वाद घालत असतो. पण दुसरीकडे मात्र आता मुद्दामूनच विश्वा मागून बोलत असतो की त्याला ना तिथून यायला लांब पडत असेल ना सासवडवरना, म्हणून तो येऊ शकणार नसेल, सो राहू दे, तसंही आपण गाडेपाटलांच्या घरात करूयाच की वाढदिवस. त्यावर मात्र आता जयंत म्हणतो की नाही नाही, काय झालं, लांबून का, मी येऊ शकतो ना, पुण्यावरून सासवडला यायला काय आहे, येईन मी, येईन येईन, वाढदिवस करायचा आहे ना, मी येईन, मला काही लांब वगैरे पडत नाही आहे, मी गाडेपाटलांच्या घरात येतो, असं आता जयंत म्हणू लागतो. आणि त्यानंतर मात्र विश्वासाठी हे कठीण होऊन बसतं, कारण विश्वाला जानूला त्या वाढदिवसा दिवशी सेलिब्रेशनला आणायचं होतं आणि आता हा जयंतही येणार म्हटल्यावर आता मात्र खूप मोठं टेन्शनच ना विश्वास समोर असतं. पण तरीसुद्धा ना विश्वा आता शांत बसणार नसतो. दुसरीकडे मात्र आता लक्ष्मी दारावर उभी असते, त्यातच ना दारावर कोणीतरी आलेलं असतं. मग दारावर नेमकं कोण आलंय काही कळायला मार्ग नसतो, म्हणूनच ती हळूच आता दारावर बघते आणि तेव्हा ती म्हणते की तुम्ही इथे, असं बोलून ती तशीच थांबते. इकडे आता पोलीस त्या जागेवर आलेले असतात आणि उलट तपासणी करत असतात. श्रीनिवास त्यांना सांगतो की इथे आल्यानंतर मलाही चित्रगुप्त साहेबांची डेड बॉडी सापडली. मग पोलीस म्हणतात की तुम्हाला इथे कोणी यायला सांगितलं? त्यावर मला एक चिठ्ठी आली होती आणि त्या चिठ्ठीच्या बेसवर मी इथपर्यंत आलेलो आहे असं देखील श्रीनिवास बोलतात. मग तुम्हाला ही चिठ्ठी आली आणि तुम्ही सरळ इथे येऊन खोदायचं काम केलंय, हे कसं काय, जसं काही तुम्हाला माहितीच होतं इथे डेड बॉडी आहे असं देखील आता पोलीस उलटं फिरवून विचारू लागतात. कारण पोलिसांना या सगळ्यात श्रीनिवासांना अडकवायचं आहेचच ना, म्हणूनच तर ते उलट तपासणी करत असतात. पण हे श्रीनिवासांना कुठे कळणार आहे. पण आता दुसरीकडे पाहायला मिळतं की पोलीस जे आहेत ते म्हणतात की तुम्हाला हे लेटर आलं, तुम्ही काही शहानिशा केली नाही आणि डायरेक्टच तुम्ही मात्र हे सगळं काय करून बसलात, म्हणजे मला कळत नाही आहे, तुम्ही एकदा पोलिसांना इन्फो करायचं होतं ना असं पोलीस म्हणतात. त्यावर मात्र श्रीनिवास म्हणतात की नाही, मला लेटर आलं, त्या घाई गडबडीत मी इथे निघून आलो असं बाई काय ते सांगू लागतात. पण पोलिसांना आता त्यांच्यावर संशयच येत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगा. पुढील भागामध्ये श्रीनिवास यांना अटक होत आहे आणि तेव्हाच लक्ष्मीचा वाढदिवस सुरू आहे. तर तुम्हाला भाग कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.